सुंदर गाडी पाहिले बघा. अभिनंदन आमचे एकविरा प्रसन्न बारकेश शेठ पाटील एक्सेल यांचा छोटा संजय पळाला आणि संजय सोबत पळाला जाकीर नूस कर्णेकर सहित कर्णेकर पिंपळपाडा यांचा शंभू. सुंदर गाडी पळाली बघा आणि बिंदोरचे गुलालचे मानकरी. पुन्हा एकदा गाडी सुटली पाहिजे हो. पुन्हा एकदा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. कसा गाडी पळते बघा, कसा धुरला उडतोय बघा. तिकडे वाकस करा, इकडे चिखले कर, लढत लढत हे. आणि वाकसकरांचं निर्वाद वर्चस्व. सायली मंगेश वैखरे वाकस हे बिंजोरचे गुलालचे मानकरी, त्यांचं अभिनंदन. अरे पाठीच्या आतमध्ये येऊ नका, नियम सगळ्यांना सारखेच आहेत. अभिनंदन आमचे संतोष शेठ वैखरे वाकस बिंजोरचे गुलालचे मानकरी.
हा त्यांची जागा आहे तिथे. आला तर सागवाना टोकावर अडकला आले.
अभिनंदन आमचे बघा जयदास बोडके हेदवली पस्तीस पस्तीस.